हे इकडे गुरा वगैरे काही येणार ना या जंगलात, म्हणजे रात्री गवे इल्लेले. आणि ह्या आता रक्त वडता त्याच्या पायातनं. ह्या असं केवढी आहा ती, केवढी मोठी आहा ती बघा, माझे दोन हात पण कमी पडतात त्याका पकडू. तरी आमका अजून एवढे भेटले, आता हे कसे नेवचे हेचो आमका सध्या विचार पडलेलो हा.
आता तेका.
नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही जातो घोडगी लागी करू. तर आम्ही आमच्या बागात जातो आता, बाग काजीत, बागात म्हणजे काजीत. तर चला तुमका मी दाखवतोय घोडगी म्हणजे काय असता. तर चला आपण चलूया, जाऊया. तर मित्रांनो, हे असं आमच्या गावात मंदिराकडची तळी आहे आणि ह्या असा आमच्या तांबोळी गावचा देऊळ. तुम्ही बघू शकता किती असा सुंदर असा नजारो हा आपल्या मंदिराचो. ह्या जा झाड हा ता नाही म्हटलं 150 वर्षापूर्वीपासूनचा झाड हा या. तर चला आपण बघा मंदिर आमच्या गावाचं. तर आम्ही हयसून देवाक पाया पडतो आणि हयसूनच आपल्या पुढच्या कामाक निघूया. चला. तर व्ह्यू बघा हयसो किती असो सुंदर असो व्ह्यू हा, म्हणजे भारीच दिसता इकडनं. तर चला आता आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो, ही बघा, ही असं सगळी जांभळा, ही असं जांभळा सगळी पडली रस्त्यावर पावसाच्या ह्याने. आणि ह्या बघा, ह्या सगळा वर ते जांभळाचा झाड हा, खूप जांभळा लागलेली आहे. आणि हयना पूर्ण आता सगळं आमचं कच्चो रस्तो, पायवाट चालू जातली. तर आपण तेव्हा पायवाटेन जाऊचा. चला. तर मित्रांनो, ही बघा, हयसून आमची पायवाट चालू जाता आणि हयसून आमका बरोबर आता 2 ते 2.5 किलोमीटर लांब जाऊचा चलत, पूर्ण अशी जंगलात पायवाट हा. तर चला आपण जाऊया. तर ह्या बघा, ह्या असा जायफळाचा झाड. ही बघा सगळी अशी जायफळा किती लागलेली आहेत. आणि हा इथे एक जायफळ आहे पडलेला. हे बघा, ही असं जायफळ हा, ह्यो जायफळाचो गर आतमधलो, ह्या मेन जायफळ आता कवच हा बाहेरचा. तर आणि पाऊस बघा किती पडता सगळं, जोरदार पावसान हयसर सुरुवात केलेली हा.
आणि आम्ही आमच्या बागा जाऊ आता सध्या. आणि हो बघा, हो मागा. चला आता आपण वर जाऊया काजीत. तर आमचो व्हिडिओ काढणार आहे श्री, त्याचा नाव श्रिया आणि त्याका कानीट लागला हयसर. तर कानीट म्हणजे तुमका काय तर माहितीच असतला. तर ह्या बघा, ह्या कानीडा आणि ह्या आता रक्त वडता त्याच्या पायातनं. ह्या असं पावसातलं म्हणजे लागताच लागता. हे बघा, माका ह्या बघा लागलेला, एक दोन लागलेली होत आधीची होती. आणि ह्या बघा हयसर एका आत्ता लागलेला. तर आता याच्याला काय नाही माहित ना, का इंग्लिशमध्ये लीच म्हणतात. आणि या असा म्हणतात तिकडचे लोक की या खराब रक्त जो असता, दूषित रक्त, हे बघा सोडणार ना काय, ह्या आपल्या शरीरातनं ओढून घेता. आणि एकदा चावला ना, हयसर असं चावला ना, एकदा अशी खाज येता ना रात्रीची झोपताना. आणि ह्या मराचा नाही का आपण टाकूया बाजू काहीतरी, मीठ टाकला त्याच्यावर की मरतात. त्या बघा रक्तयोग चालू झाला रंगा श्रीच्या पायातनं. तर अशी आमका ह्यांच्यापासून सावधान राहायचा मित्रांनो, म्हणजे बघून चालायचा. तर ह्यो व्ह्यू बघा हयसून कसो हा कोकणात, म्हणजे व्ह्यू एकार एक व्ह्यू होत. सध्या आम्ही बागातच जाऊ, आता आम्ही काजीत जातो वरते. तर चला चपला विपला घालतो आणि वरते बागा काजीत जातो, बघू चला. तर आम्ही आमच्या काजीत पोचलेले हो. हयसून सगळे पुढे आमचे काजीची झाडं आहोत सगळी. आणि मित्रांनो तुमका एक माका अशी एक वेगळी गोष्ट दाखवची हा कोकणातली. तर हे बघा, हे सगळं एका म्हणतात तायकाळो. आणि ह्यो म्हणजे पावसातच येता फक्त. ही रानातली भाजी हा, रानभाजी हा ही. लोक हेका खूप आवडीन खातात आणि पौष्टिक असता ही. तर कोकण आपलो असो हा ना की जर तुम्ही कोकणात तुमका रवाचा, कोकण तुमका कधी उपाशी मारूचो ना. निसर्गात तुमका काय ना काय खाऊक भेटताला, जगण्यासाठी काय ना काय भेट, फक्त आपल्याकडे तेवढी कला होई आणि मेहनत करूची तयारी होई की सगळं आपल्या उभ्या करूचा आणि करूचा. तर चला आम्ही जाऊया पुढे आता. तर एकदा व्ह्यू बघून घ्या तुम्ही आजूबाजूचो, कसो भारी असं वाटता. तर चला आपण जाऊया पुढे. तर ह्या बघा, ह्या श्रीक दुसरा कानीट लागला. हे सगळी कांटा वाटतं हेकाच लागतली. आणि ह्या कसला हा बघा केवढा, मग तर किती छोटा होता आणि ह्या कितक्या मोठा. तर मित्रांनो, जी गोष्ट शोधूक आम्ही इल्लो ना ती फायनली आमका भेटलेली हा. तर हे बघा, हे काजी, ही काजी होत, काजी जे जुने काजी होत ते. आणि हे बघा आतमध्ये एका गर इल्लेलो आणि ह्यो गर एकदम भारी लागता. ह्या गराक घोडगी म्हणतात आमच्या कोकणी भाषेत ना, हेका घोडगी म्हणतात. आणि ह्याचो मोवलो करतात. मोवलो म्हणजे गोड हे ह्या असता, डिश असता ती करतात. तर हे बघा, हे ह्याच तीन चार माका विसर तर सध्या दिसतस. हे अजून घरातनं बाहेर नाही हो त्यांच्या घराकडे जाऊन आम्ही कापून हेंका उघडतलो. हे बघा, हे तीन चार भेटले.
असेच हेच आमका शोधूचे होत आणि ह्याची रेसिपी पण मी तुमका दाखवतोय कशी करतात ती गावाकडे. तर चला तुमका अजून किती किती भेटतात ते दाखवतोय पुढे, चला शोधूया. तर हे बघा, हे असे, ह्या बघा, हे जास्त जरा बाहेर इल्लेला तर हे असेच गर असतं, हे आपल्या काय उपयोगाचा नाही. ह्यो असो गर हा, हे बघा, ह्या पण काय उपयोगाचा नाही, ह्यो गर हा, ह्योच आमका शोधूचो हा. तर तो बघा थंय अजून एक हा, हे बघा ह्यो अजून एक हा हयसर. आणि आणि खंय शोधून दाखव तुमका. हा ह्यो बघा, ह्यो बघा असो ह्यो परफेक्ट हा. ह्या काजीचा, ह्यो काजीचो नव्यो रोप हा आणि हेका हे अशी घोडगी इल्लेली हत आणि हीच आमका गोळा करूची हत आणि हेच्यो मोवलो करतात. हे तुमका खावन दाखवतोय मी. तर हे बघा, ही घोडगी हत ना, हिका आपण डायरेक्ट खायचं, चांगली लागतो ती, मस्तच लागतो. म्हणजे त्याची भाजी पण करतो एका, म्हणजे बिर्याणी वगैरे मध्ये पण टाकतो, जबरदस्त असतं हे. आपण कच्चे पण खाऊ शकतो. तर चला जास्त खावचो नाही, घराक नेवचे होत, आम्ही शोधूया जास्त जरा अजून भेटतात का. हे पूर्ण असे काजूच्या खाली फिरत, सध्या कराड इल्लेला हा ना, त्याच्यामुळे काय आमका दिसणार नाही जास्त, म्हणजे लक्षात येणच नाही. तर थोडेसे आम्ही फिरलो आणि आता फक्त थोडं वेळ झालो पाऊस थांबलो आणि फक्त तुम्ही हो आजूबाजूचा व्ह्यू बघा, काय व्ह्यू दिसता कमेंट्स मध्ये माका नक्कीच सांगा. एकदम जबरदस्त असो हा, कमेंट्स मध्ये नक्कीच सांगा ह्यो व्ह्यू कसो दिसता तुमका. आणि तुम्ही बघा आमच्या आजूबाजू चारहीकडे कराड हा खालते. तर हे बघा थोडेसेच फिरलो, जास्त फिराक नाही हो. आणि आमका एवढे घोडगी तर सध्या भेटलेलेच होत. हे बघा, हे बघा, ते जास्त ना फुललेले ते भेटाक ना, कारण फुललेले आहेत ना ते प्राणी खातात, जसे की साळुंदार वगैरे जे असताना पॉर्क्युपाइन आणि गवे असतात ते, मेरव असतात ती, ते जेव्हा फुलतात ना तेव्हा ते खाऊन टाकतात, म्हणजे आपले ते फुललेले आहेत ते कमी भेटले. आणि बघूया अजून किती आपले अजून हे कायच नाही, आपल्या जरा जास्त हवे आहेत. तर चला हे बघा आजूबाजू बघा सगळा कराड इल्लेला ना, ते कराडामुळे आपल्या काय सध्या जास्त भेटत नाही.
ना करडात. तर ह्या बघा तुमका एक मी दाखवते, अजून एक काहीतरी दाखवते जंगलातला. तर ह्या बघा, ह्या घोट्याची वेल. घोट्याची वेल नाव कशाक ठेवलं काय माहित ना, पण ही ना एकदम डेंजरच हा. कशाक माहित हा, जेव्हा तुम्ही पण काळजी ठेवा जंगलात वगैरे केव्हा इल्यात ना, ही जर वेल लागात तर एकदम असो पाय सुचतलो. ही बघा हयसर अजून एक हा, असे हे येत रावतले, ह्यांच्यापासून जपाचा, कारण ही येत ना तर पाय एकदम असं सुचता. ह्यांका हे बघा छोटे छोटे असे काटे होते, काटे म्हणत असं काहीतरी असतं ह्या काट्यांमध्ये, जेणेकरून पाय सुचता, विष असतं थोडाफार. आणि एवढं सुचतलो ना पाय की म्हणजे चलाक पण भेटायचं नाही असं सुचता. म्हणून जंगलात चलताना आपण ह्यांच्यापासून जरा आपल्या सावधानच राहायचा. आणि इतर प्राणी पण असतात, गवे बिव्यांची लक्षणं दिसतात इथे, ते तुमका दाखवतोय, नाहीतर अजून एक माझ्याकडे सेपरेट क्लिप आहे त्याच्यात दाखवतं की म्हणजे पायांचे ठसे दाखवतोय तुमका गव्यांची. सध्या आता इथे गवे असत अशी लक्षणं आपल्याक दिसत होत, कारण ताजे ताजे निशाण दिसतात पायांचे. हे वाटतं गव्यांच्या, हे बघा हे हयसर रात्री वाटतं गवे इल्लेले, गवे रेडे माहित असतले तुमका. इंडियन बायसन म्हणतात वाटतं का इंग्लिशमध्ये, एकदा कन्फर्म करा तुम्ही. आणि हे त्यांचेच पायाचे जे ठसे होत, हे बघा केवढे मोठे होत बघा, माझ्या हाताचा साईज एवढे होत. हे तर मच्छी, हे इकडे गुरा वगैरे काही येणार ना या जंगलात, म्हणजे रात्री गवे इल्लेले, ते गव्यांचेच पायाचे ठसे होत. तर अजून पण इथे असं. तर हे बघा हे असत ना, हे पूर्ण प्रॉपर असे काजूच होत, फक्त हे ओले होत आणि आतमध्ये याच्या गर इल्लेलो आहे बघा, हे ना फुटलेलो हा, म्हणजे याच्या आतमध्ये पाणी गेला आणि गर गेलो. पण हे पण आपल्या म्हणजे असेच खाऊ घेणार ना, ह्याच्या आतमध्ये तेल असतं ना, तर त्याच्या तेलात थोडंसं पॉइझन असतं. जर तर असाच आम्ही इकडे काढला आणि इकडे खाल्ला बिल्ला तर आमच्या पूर्ण तोंडात असे काळे काळे डाग येतले आणि म्हणजे खराब जातली पूर्णपणे चामडी, काळपट पडान. आपल्या भाषेत कोकणात एका फोपेताला म्हणतात, अंग तुझा फोपेताला खाल्ले तर, असं आपल्या कोकणात बोलतात काजूच्या ह्याच्यात. तर ह्यो बघा इकडे व्ह्यू बघा तुम्ही, एकदम जबरदस्त असं व्ह्यू हा, एक नंबर व्ह्यू हा. आणि इकडे ना पहिलोच पाऊस पडलो, म्हणजे हाली पाऊस पडता ना, पाऊस पडान गेल्यामुळे मच्छर खूपच इल्लेली हा. तर मित्रांनो आता आमचे हे घोडगी लागी करून झालेली आहे. बघा ही 5 किलोची पिशवी हा, बघा तुम्हीच बघा 5 किलोची पिशवी आहे आणि ही पूर्ण भरली. आणि हे आमका अजून एवढे भेटले, आता हे कसे नेवचे हेचो आमका सध्या विचार पडलेलो हा. आणि अजून आम्ही खूप कडे असे हे बघा इकडचे वरती जो पट्टो हा दाखव, हे बघ इकडचा जो वरचो पट्टो हा ना तिकडे आम्ही अजून फिरलोच नाही, कारण संध्याकाळ कारण आता संध्याकाळ झाली हा. तर बघा तुम्ही आजूबाजूचा पूर्ण वातावरण बघा तुम्ही कसं घुडूप झालेला. पाऊस सुद्धा येतो असं वाटतं. आणि मच्छरींचा काय फोडले नाही बघा, असं पूर्ण अशी मच्छर चावत हा. आणि जशी जशी संध्याकाळ जातली ना तशी तशी मच्छर अजून चावत राहतली. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तुम्ही आमका कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो ना नक्की लाईक करा, एक लाईक कराच आणि कमेंट पण करा. तर चला आता ह्या घराक व्हरतू आणि ह्याची रेसिपी कदाचित आम्ही तुमका नेक्स्ट पार्टमध्ये दाखव, नाहीतर ह्याच व्हिडिओत दाखव. या व्हिडिओची लेंथ बघतलो आणि त्या हिशोबाने आम्ही करतलो. चला thank you, like करा बस. तर मित्रांनो आमका काय भेटला तुमका काय सांगू, ह्या बघा जवळ जाऊ नका पळतली. ह्यो किती कुर्ली भेटली बघा, खेकडो. एका पकडण्याचो ट्राय करतं, माका भीती वाटता पण करत. ही बघा कशी अटॅक करता बघा, ही बघा आता काही जातली. हे बघा मित्रांनो, ह्याच्या पोटात ना सगळी पिल्ला होत, त्याच्या कारणानं ही बघा हय आहे, ही सगळी पिल्ला होत.
सोड.
आणि याची साईज बघा केवढी आहा ती, केवढी मोठी आहा ती बघा. माझे दोन हात पण कमी पडतात त्याका पकडू. तर हिका आम्ही सोडतू, हिका जाऊन दे, तिची पिल्ला होत ती परत बसतली पोटात जाऊन, तिका सोडूया आम्ही, जाऊन दे ती.
आता त्याका खाली सोड.